भारतीय जनता पार्टी एकशे बेचाळीस कल्याण पूर्व विधानसभा क्षेत्र व आमदार गणपत गायकवाड यांच्या पत्नी सौभाग्यवती सुलभा गणपत गायकवाड यांच्या वतीने माता भगिनींसाठी मंगळगौरी स्पर्धेचे पार्वती मॅरेज हॉल, कल्याण पूर्व इथे आयोजन करण्यात आले होते. महिलांनी बस फुगडी, झिम्मा, लाट्या बाई लाट्या, दंड फुगडी, आगोटा पोगोटा असे अनेक मंगळगौरीचे खेळ खेळत मनसोक्त आनंद लुटला. उत्स्फूर्त व उत्तम सादरीकरण करणाऱ्या महिलांना बक्षिसे देण्यात आली.
चला ग चला, लाटाबाई लाटा खेळूया. चंदनी लाट्या मामानी दिल्या मला सारंगी पेट्या. तू बाई तू साजनी तू, बेलाच्या झाडाखाली महादेवा तू, महादेवा तू. हटूश पान बाय हटूश बाय हटूश, पैठण्या नेसू आपण हटूश, हटूश पान बाय हटू. चला कोवडा खेळूया. घाली न ग चारा, पाजी न ग पाणी, चारा खातो मोत्याचा बाई मोत्याचा ग. साध घाली तो धोक्याची बाई धोक्याची ग. चला ग चला, नाच ग ग घुमा, कशी मी नाचू, नाच ग घुमा, कशी मी नाचू. या गावचा त्या गावचा कातर नाही आला, बांगडी नाही मला, कशी मी नाचू, नाच ग घुमा, कशी मी नाचू, नाच ग घुमा. चला ग चला, आगोटा पागोटा खेळूया. आगोटा पागोटा आगोटा पागोटा, घालीन म्हणते शिंगोटा, घालीन म्हणते शिंगोटा. मथुरेच्या बागेत जाईन म्हणते, मथुरेच्या बागेत जाईन म्हणते, लाल लाल साडी घालीन म्हणते, लाल लाल साडी घालीन म्हणते. पागोटा. चला ग चला, पाणी भरायला जाऊया. घागर घुमू दे घुमू दे घुमू दे, राम बाबा वाजू दे. आला शंकरूबा शंकरूबा, गवर माझी नाचू दे. आला शंकरूबा शंकरूबा, गवर माझी नाचू दे.
हे अरे हात, अरे काय?
आज इथे कल्याणपुरेमध्ये अ, भारतीय जनता पार्टीचे आमदार श्री गणपत कालू गायकवाड यांच्या संयोजकाने मंगा मंगलागौरीचा प्रोग्राम ठेवलेला आहे आणि लकी ड्रॉ पण ठेवलेले आहेत. तसेच विविध अ, बक्षिसं पण ठेवलेले आहेत आणि एक हे महिलांचा अ, म उत्साहाचा प्रोग्राम म्हणून आम्ही ते सादर करतो. धन्यवाद.
आज कल्याण पूर्व विधानसभेमधले आपले लाडके आमदार गणपतदादा गायकवाड यांच्या मिसेस सुलभाताई गायकवाड अ, यांनी महिलांसाठी या ठिकाणी मंगलागौरीचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. अ, गणपती जवळ आले की मंगलागौरीला सुरुवात होत असते आणि महिलांमध्ये एक उत्साह असतो की आपल्याला मंगळागौर खेळायला मिळायला पाहिजे आणि वहिनींनी त्यांना अ, खूप छान असं स्टेज उपलब्ध करून दिलेला आहे मंगळागौर खेळण्यासाठी. त्यामुळे आपण सगळे बघताच की या ठिकाणी भरपूर अशा महिला या खेळ खेळण्यासाठी आलेल्या आहेत आणि त्यांना या खेळामध्ये साडी वाटप करणार आहेत. तसेच ज्या महिलांना उत्तर देतील प्रश्नांचं त्यांना चांदीचं कॉईन असं बक्षीससुद्धा त्या महिलांना वितरित करण्यात येणार आहे. तर आपण बघताय की महिला किती आनंदाने हा सगळा खेळ खेळ जो आहे तो खेळत आहेत आणि महिलांमध्ये एक उत्साहाचं वातावरण या ठिकाणी निर्माण करण्याचं काम आमच्या वहिनींनी केलेलं आहे. आणि खरंच आपण बघितलं असेल की दादा नसले तरी वहिनी महिलांच्या पाठीशी खंबीरपणे अशा उभ्या आहेत. त्यामुळे मला खरंच वहिनीचं खूप कौतुक वाटतं की त्या म्हणजे कधी बाहेर पडल्या नव्हत्या आणि आज त्या एवढ्या महिलांसाठी करतायत ना, त्यांना बघून असं आम्हाला असं भीती वाटते ना, पण आज त्यांना बघून आम्हाला सुद्धा प्रेरणा मिळते की नाही, वहिनी जर एवढं करू शकतात तर आपण का नाही. त्यामुळे खरंच खूप चांगलं असं वातावरण या ठिकाणी तयार झालेलं आहे.